रायगडमधील पदाधिकाऱ्यांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संवाद. गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं, पदाधिकाऱ्यांची मागणी. दादा भुसेंना नाशिकचे पालकमंत्री करा, नाशिक जिल्ह्यातील शिवसैनिकांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे आग्रही मागणी. जिल्ह्याच्या विकासात दादा भुसेंचा मोठा वाटा. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी चारशे नव्याण्णव हजार कोटींचे सामंजस्य करार. नागपूर गडचिरोलीसाठी जेएसडब्ल्यूशी तीन लाख कोटींचा सामंजस्य करार. नऊ हजार दोनशे पस्तीस रोजगार निर्मिती होणार. दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण असणार. आज ऑटोमोबाईल क्षेत्राशी निगडीत काही मोठे करार होणार. तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी घेतली मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती पदाची शपथ. सोहळ्याला एकनाथ शिंदे, अजित पवार आणि राहुल नार्वेकर उपस्थित. व्हीएसआयच्या कार्यक्रमाला शरद पवार, अजित पवार एकाच मंचावर दिसणार. तेवीस जानेवारीला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सभा आणि पारितोषिक वितरण समारंभ. दिलीप वळसे पाटीलही उपस्थित राहणार. अकोल्यात ठाकरे गटात दोन जिल्हा प्रमुखांची नियुक्ती. दातकरांसोबत मंगेश काळे यांची नव्यानं जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती. महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुखपदी सरिता वाकोडे तर महिला संघटक संपर्क प्रमुखपदी मंजुषा शेळके यांची नियुक्ती. कोकणात ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का. रत्नागिरीच्या तालुका प्रमुखांनी पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर प्रदीप साळवी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा. कुडाळच्या ओरोसमध्ये आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा मेळावा. यावेळेस भाजपच्या कुडाळ तालुक्यातील अठरा सरपंचांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. महायुती आणि भाजपचे मुख्य समन्वयक म्हणून सुधीर देऊळगावकर यांची नियुक्ती. पक्ष आणि सरकार या समन्वय साधण्यासाठी देऊळगावकर यांची नियुक्ती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.